हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आजचा हा व्लॉग म्हणजे स्पेशली मला कोणाला तरी बोलायचा आणि तुम्हाला पण म्हणजे तुमच्यासोबत पण असं काहीतरी होऊ नये म्हणून मी आज छोटासा आहे व्लॉग, म्हणजे माझ्यासोबत घडलं आहे आणि मला असं वाटतं की माझ्या नावाखाली अजून काही फ्रॉड नको व्हायला, त्यामुळे मी तुम्हाला हा स्पेशली व्लॉग करते. तर जी मी माझ्या आरीवर्कचं जे माझं पेज आहे तर त्या पेजवरती मी जी रील पोस्ट केली होती, तुम्हाला रील दाखवते मी. तर हा व्हिडिओ आहे, थांबा 2 मिनटं. तर हा व्हिडिओ आहे, तुम्ही खूप जणांनी पाहिला असेल कारण की ह्या व्हिडिओला खूप छान असा रिस्पॉन्स आलाय. जवळपास ह्याला किती चांगले व्ह्यू गेले होते, म्हणजे ह्याला 1.4 मिलियन व्ह्यूज गेला होता, हां, म्हणजे 1.4 मिलियन व्ह्यूज गेलं होतं.
12 लाख प्लस झाले, 15 लाखपर्यंत.
आणि मेन गोष्ट म्हणजे मला खूप म्हणजे खूप कमेंट आले, 151 कमेंट्स आलेत आणि मला सगळ्यांना रिप्लाय देणे पॉसिबल नाही. खरं तर मी माझ्या आरीवर्कचं पण जे पेज आहे ना, मी त्याच्यावर पण मला जेवढं पॉसिबल होतं ना मी तेवढ्यांना रिप्लाय देते किंवा त्यांच्याशी मेसेज करते, तरी अजून पेंडिंग आहेत. तर मला एकीचा एक धुलिवंदन दिवशी मला मेसेज आला, पण धुलिवंदन असल्यामुळे मी म्हणजे ती गोष्ट म्हणजे मी स्टोरी पण टाकूच शकले असते इंस्टाग्रामवर, पण त्या दिवशी लोक खूप जण बिझी असतात, त्यामुळे मी टाकली नाही. तर जिचा मला मेसेज आला होता, म्हणजे ती आपल्याला फॉलो करते, तिने मला सांगितलं की असं असं एक, म्हणजे मी त्यांचं नाव नाही घेणार आणि मी त्यांना खरं तर मेसेज पण केला, पण त्यांनी मला रिप्लाय नाही दिला. जी कोणती मुलगी आहे, मॅरिड आहे, तर तू जर व्हिडिओ पाहिलास तर तू प्लीज असं करू नको माझ्या नावाखाली, मी तुला मेसेज पण केला, तू माझा रिप्लाय नाही दिला. आणि तिने माझ्या नावाखाली म्हणजे मला जे कमेंट्स आले होते की जसं की ताई ह्याची प्राईस काय आहे किंवा ताई मला हा ब्लाऊज वर्क करायचा, असे भरपूर सारे कमेंट होते. तर त्याच्यावरती तिने एका म्हणजे जिला मेसेज आला होता तिला पर्सनल मेसेज केला स्वतःहून की हाय, तुला ब्लाऊज वर्क करून हवा आहे का? तर मी त्याचा स्क्रीनशॉट पण टाकेल, मी तुम्हाला त्यांचं नाव नाही सांगणार, दोघींचे पण नावं नाही सांगणार, ब्लर करेन. पण मला पण त्यांचं काही करिअर खराब नाही करायचं, कारण की ती सुद्धा तेच काम करते आरीवर्कचं. पण मला असं वाटतं तू करते तुझ्या जीवावरती कर उगाच. आणि माझं म्हणजे तिने असं बोलली की म्हणजे मी म्हणले तुला ब्लाऊज वर्क करायचा आहे का, तर ते दुसरे जे होते ते म्हणले हां. तर त्याच्यावरती तिने रिप्लाय दिला मी दीक्षा दीदीचा अकाउंट हँडल करते, म्हणजे माझं जे आयडिया आहे ती हँडल करते असं तिला समोरचीला सांगितलं.
तर प्लीज तुम्ही असं करू नका. माझं जे ID आहे ते मी स्वतः हँडल करते, मी किंवा माझे मिस्टर असतात, आम्ही दोघंच. आमचे जेवढे ID आहेत, आरुषचं म्हणा किंवा माझं पर्सनल ID, ह्यांचं पर्सनल ID, आमचा आरीवर्कचा ID आम्हीच हँडल करतो. आम्ही विदाऊट कोणालाच हँडल करायला देत नाही. आणि जर तुम्हाला असे पर्सनल मेसेज आले असतील कुणालाही, जे आत्ता व्हिडिओ बघत असतील, म्हणजे मला नाही माहिती कुणाकोणापर्यंत पोहोचेल, पण हा व्हिडिओ रील्समध्ये खूप रीच गेला होता. मे बी तिने भरपूर जणांना मेसेज केले असतील की मी ID handle करते, माझ्याकडे द्या वर्क करायला. तर तिने अशाच पद्धतीने तिला
नाही, जरी तुम्ही दिलं तरी पण तुम्ही तुमच्या रिक्सवर द्या.
हा जरी तिने असं तिला मेसेज केला असं, फक्त मला काय वाटलं त्या मुलीने तिच्यावर विश्वास ठेवला की हा की म्हणजे दीक्षा दिदीचा ID ही हँडल करते असं तिला खरंच वाटलं.
हां,
आणि तिचे जे स्क्रीनशॉट होते ते सुद्धा तिने मला पाठवले बोललेलं, आणि त्याच्यावरती तिने चक्क असं सगळं लिहिलं होतं की मी त्यांचा ID handle करते, तुम्हाला हवं आहे का, मी एवढ्या एवढ्या ह्याच्यामध्ये तिने डिझाईन सुद्धा पाठवली. म्हणजे माझा जो ब्लाऊज आहे ती डिझाईन नाही पाठवली, कारण की मी फोटो अजून शेअर नाही केली, मी फक्त रील्स टाकली.
सेम सेम तसंच पाठवलं.
तर माझंच चुकलं. आता मी इथून पुढे मी काळजी घेईन, मी माझ्या रील्सवरती माझं पर्सनल नाव टाकेन, कारण की तिने तिच्या पेजचे फोटो पाठवले. पण खरं म्हणलं तर तिने जी म्हणजे आता मला त्याच्यावरती पण डिझाईन म्हणजे कसं असतं, डिझाईनवर पैसे असतात. जसं जरी आता ते फायडीचं मोरचं पिकॉकचं वर्क आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत. त्याचं बॅकचं डिझाईन झालं, सिम्पल आहे का स्टोन वर्क आहे, त्याच्यावरती पैसे असतात. मग तिने जे पाठवलं तिने त्या रेटनुसार सांगितलं. आणि नशीब त्या म्हणजे ज्यांनी मला मेसेज केला त्यांनी मला सगळे स्क्रीनशॉट पाठवले आणि खरं तर बरं झालं मला ती गोष्ट ध्यानात आली.
कुणाला माहिती की ते आरी वर्कच करतात का, फ्रॉड किती होतं एखादा
तिचं पेज होतं ना, मी तिचं पेज म्हणजे तिने ज्या पेजवरून त्यांना आरीवर्कचा मेसेज केला होता ते पेज मी सर्च केलं, त्यांना मेसेज टाकला, पण तिने माझा मेसेज नाही पाहिला, कारण की माझं तिला म्हणणं होतं की तू इथून पुढं असं काही करू नको, माझं नाव तर घेऊ नको, तुला बिझनेस करायचं ना तुझं नाव घेऊन तू कर, पण माझ्या रील्सवर येऊन तू पर्सनल एखाद्याला म्हणजे माझ्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन की तुम्ही त्यांना म्हणणार की मी वर्क करते, मी यांचा ID handle करते, आणि असं कुणी बळी जाऊ नका.
सांगते की मी मी
जर माझं नाव सांगून तुमच्याकडनं एखाद्यानी पैसे घेतले मी वर्क करतो म्हणून, तर प्लीज तुम्ही कधी देऊ नका की मी वर्क करते आणि पैसे आधीच घेतले आणि तुम्हाला फ्रॉड तुम्हाला दिलंच नाही, तिथं पण माझंच नाव खराब होईल. म्हणून मी तुमच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ बनवलाय की जेणेकरून असं फ्रॉड होऊ नये परत कधी.
नाहीतर आम्ही प्रमोशनचे करतोच, तर ते आम्ही त्यांना सांगतो की ट्रस्टेड आहे म्हणून. नॉर्मली आम्ही केलं तर सांगतो.
आणि तिने मला खरं तर रिप्लाय नाही दिला. आणि कसं मला असं वाटतं की ती पण तिचं लग्न झालंय, अशा गोष्टी करून काय भेटतं काय माहिती. असे भरपूर जण असतात की हा म्हणजे भरपूर जण त्याच्यावरती काय काय, आता मी कमेंट सुद्धा वाचले नाहीत खरं तर, एवढे कमेंट होते. आणि त्यात मी गावाला गेले होते एवढ्या दिवसात, मी खरं तर दुसऱ्या दिवशी मी स्टोरी टाकणार होते इंस्टाग्रामला, पण मी दुसऱ्या दिवशी लगेच गावाला गेले. गावाला गेल्यामुळे 2-3 दिवस ते असंच गेलेत माझे. म्हणून आज मी ठरवलं की नाही आज आपल्याला हे व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. आणि इंस्टाग्रामवर पण ती मला काय फॉलो नाही करत जिने असं कमेंट्स केले, पण नक्कीच मला असं वाटतं तिच्यापर्यंत हा व्हिडिओ जावा की जेणेकरून तिनेच नाही म्हणजे दुसरं कोणीही, म्हणजे खरं तर मी तिचं स्टोरी वगैरे टाकू शकले असते, पण मला तिचं करिअर नाही खराब करायचं.
जावा नाही, तिला फोन करून झापा. मग
तिचं कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे तिच्या आयडीवरती, पण मलाच असं वाटतं की एखादं कसं असं करू शकतो की दुसऱ्याचं नाव घेऊन आम्ही ह्यांचं आयडी हँडल करतो, असं नाही बोललं पाहिजे.
नाही, तुम्ही त्याच्यावर बोलले असते की मी पण करते बाबा, तुम्हाला काय.
मी पण करते, तुला करायचं आहे का, मी एवढ्या एवढ्यात करून देते, असं बोललं असतं तर काही नाही वाटत.
हा, आणि सिम्पल होतं.
पण तुम्ही माझं नाव घेऊन माझा आयडी हँडल करता म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आयडी हँडल करणे म्हणजे सगळं म्हणजे आता काय बोलायचं, तिला कळलं पाहिजे होतं तिने बोलताना. जाऊ दे, मी तुम्हाला ह्याचे सगळे स्क्रीनशॉट तिथे टाकेन, पण तिने असं नव्हतं करायला पाहिजे. आणि कोणीही पण असेल ना तर प्लीज तुम्ही असं करू नका एखाद्याचं नाव घेऊन. तुम्हाला करायचंय तुम्ही तुमच्या जीवावरती करा, तुमचं नाव घेऊन घ्या, तुमचं जे काही काम आहे ते दाखवा समोरच्यांना आणि तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती करा. पण माझं नाव घेऊन माझं आयडी हँडल करताना
तुम्ही शिकलाय म्हटल्यानंतर स्वतःच्या जीवावरच करणार ना आपण, आपण थोडी दुसऱ्याच्या जीवावर करणार आहे.
हा ना, मला असं वाटलं नव्हतं म्हणजे असं पण होईल काहीतरी की माझा आयडी हँडल करतो.
असं पण आहे ना.
मी ऐकून नाही झालते, म्हणलं आयडी हँडल करणं म्हणजे काय सोपं आहे का?
बरं, तिने मेसेज तरी केला, तो बघितला आपण.
नाही तर मला खरं तर कळलं पण नसतं जर ती समोरच्याने मला जर म्हणली नसती ना की दीदी तिने मला असं बोललं, म्हणजे तिने असं मला मोठा मेसेज टाकला.
मग
म्हणजे कधी कधी कसं होतं आपण दुर्लक्ष पण करतो कितीतरी मेसेज, पण तिने असं पहिलंच टाकलं म्हणून मी म्हटलं की असं काय झालंय म्हणून. ती तुम्हीच पाहिलं होतं ना, ह्यांनीच पाहिलं होतं, म्हणजे मी सुद्धा पाहिलं नव्हतं मेसेज.
मी पाहिलं होतं
ह्यांनी माझा आयडी म्हणजे हे माझा आयडी कधी कधी बघतात, हे मला टाइम नाही भेटला हे चेक करतात, मला सांगतात असे मेसेज आले. मग मी समोरच्यांशी माझं जे काही काम असेल किंवा काही बोलणं असेल ते होतं. पण आता एवढे सारे कमेंट्स आहेत, आता मला नाही माहिती किती जणांनी काय काय त्याच्यावरती रिप्लाय दिलेत किंवा काय दिलेत. म्हणजे
तिथं कमेंट मध्ये पण नाही केले, ते पर्सनल मेसेज केले तिने.
तिने ना कमेंटमध्ये रिप्लाय नाही दिला, तिने पर्सनल तिला स्वतःहून जाऊन मेसेज केला.
हा, तुला ब्लाऊज करायचा होता ना असं.
हा, म्हणजे स्वतःहून जाऊन, स्वतःहून आपण तिला जाऊन तिच्या DM मध्ये तिला मेसेजच्या बॉक्समध्ये जाऊन आपण हाय तुला ब्लाऊज करायचा आहे का, म्हणजे ह्यांनी पण तिला स्वतःहून मेसेज नाही केला. मग असं तिने किती जणांना तरी मेसेज केला असेल. आणि तू प्लीज असं करू नको, मला हा नाव पण चांगलं लक्षात आहे, असं केलं मला आयडी पण मी म्हणलं कसं असं लोक करू शकतात <laughs> सांगता येत नाही. आणि असं तुम्हाला जर फ्रॉड कोणी आमच्या नावाखाली काही तुम्हाला वाटलं तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता की आमच्या नावाखाली तुम्हाला मेसेज आले किंवा आमचे फेक आयडी असतात, तुम्हाला कधी DMs आले आमच्या रिलेटेड, कशाही रिलेटेड, तर तुम्ही त्याच्यावरती जाऊ नका. आमच्या पर्सनल आयडीवरनं तुम्हाला मेसेज आले तर तुम्ही लक्ष द्या, पण बाकीचे जे फ्रॉड आयडी असतात त्याच्यावरती नका लक्ष देऊ, एवढंच सांगायचं होतं. आणि ज्यांना कुणाला ब्लाऊज रिलेटेड म्हणजे त्या ब्लाऊज रिलेटेड पिकॉकच्या त्याला भरपूर सारे कमेंट आले होते. तर कसं आहे तुम्हाला जसं वर्क करायचं आहे ना, म्हणजे त्या ब्लाऊजमध्ये पण सिम्पल वर्क झालं किंवा मी आता हँडला इथं बुट्टी वर्क मोठं हे केलंय तर त्याच्यावरती त्याची प्राईस आहे. तुम्हाला जर जेन्युअनली म्हणजे करायचं असेल, मला खूप मेसेज आले, मी रिप्लाय दिले त्यांना एवढं एवढं मी मध्ये करून दे. आणि तुम्हाला पण असून भरपूर डिझाईन करायचे असेल, म्हणजे कसं विचारतात की दीदी कसे म्हणजे प्राईज आहेत, तर डिझाईनवरती प्राईज असतात. आणि तुम्हाला जर डिझाईनवरती म्हणजे सिम्पल असेल त्याची वेगळी असतील, थोडंसं हेवी त्याच्यावरती हेवी, त्याचे वेगवेगळे रेट असतात. तुम्हाला करायचं असेल तर माझ्या आरीवर्कच्या पेजवरती नक्कीच तुम्ही मला मेसेज करा. माझं आरीवर्कचं जे पेज आहे तुम्हाला माहिती नसेल तर आरी डिझाईन बाय दीक्षा हे असं माझं पेज आहे आणि त्याच्यावरती माझा असं DP आहे. आता मी तुम्हाला DP कसं DP दिसणार नाही माझा, पण हा फोटो आहे माझा स्वतःचा पर्सनल. हे माझं पेज आहे, तर ह्याला नक्कीच फॉलो करा. आणि तुम्हाला जर ब्लाऊज वर्क करायचे असतील तर हवे तसे तुम्हाला करून भेटतील. मला असे रिप्लाय आता भरपूर सारे आलेत आणि मी सकाळी तेच बघत होते, बोलत होते. खूप दिवसापासून मला म्हणजे त्याच्यावरती लक्ष द्यायला टाईम नाही भेटला आणि मी खरं तर तो ब्लाऊज खूप आधीच केला होता, पण मला रीलसुद्धा अपलोड मी खूप लेट केली. तर लवकरच तुम्हाला अजून एक नवीन ब्लाऊज पण मी दाखवेन. मी अजून अपलोड नाही केलं काहीच. तर ज्यांना कोणाला करायचं असेल नक्कीच त्याच्यावरती DM करा. आणि असे फ्रॉड तुम्हाला येत असतील मेसेज तर प्लीज तुम्ही लक्ष देऊ नका. डायरेक्टली मला आम्हाला सांगा किंवा आम्ही मेसेज नाही पाहिले तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा आम्हाला सांगू शकता.
आम्हाला सांग.
मी जरी कमेंट पाहिली नाही तरी हे नक्कीच कमेंट बघतील. तर म्हणजे अशा कमेंट्स लगेच मोठ्या ज्या असतात ते लगेच लक्षात येतात की आपल्याला हा अरे हे कमेंट आली किंवा मोठी आपण पर्सनली वाचतो ती कमेंट की काय आली. तर एवढंच सांगायचं होतं. Thank you. आणि अजून काही नवनवीन ब्लॉग पाहायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.